श्री स्वामी समर्थ. अंगारक संकष्टी चतुर्थीला या वीसपैकी एक उपाय करा, सगळी संकटे दूर होतील. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गुळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवावे. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूगडाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवू शकता. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गं गणपतये नमः मंत्रचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीमध्ये वृद्धी होईल. ऊर्जावान वाटावे यासाठी गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचे फूल अर्पित करावे. धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करा. बाप्पाला दुर्वांची माळ, मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. सौभाग्यप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर अनेक अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, आपल्या कामात यश मिळेल. पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. लग्नातील अडथळे दूर करण्यासाठी जर तुमच्या घरात कोणाचे लग्न होण्यास अडथळा येत असेल, कोणत्याही प्रकारचे विघ्न येत असतील तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला गूळ आणि दुर्वांच्या एकवीस जुडी अर्पण करा आणि प्रत्येक अडथळे दूर करण्यासाठी प्रार्थना करा. यामुळे लग्नात येणारे सर्व अडथळे दूर होतील. सौभाग्य प्राप्तीसाठी सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावे. याने सुख सौभाग्यात वृद्धी होते. आर्थिक समस्या सोडवण्यासाठी घरातील आर्थिक संकट दूर करण्यासाठी गणपतीला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. जर तूप गाईचे असेल तर अधिक चांगले. या नैवेद्याचे गूळ गाईला खाऊ घाला. हा उपाय प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आणि पुढील वर्षी अनंत चतुर्दशीपर्यंत करा. काही काळातच तुम्हाला घरात गणपतीचा आशीर्वाद दिसू लागेल. घरात शांततेसाठी असे म्हणतात की ज्या घरात सतत कटकटी असतात तिथे माता लक्ष्मीचा वास कधीच नसतो. घरामध्ये देवी लक्ष्मीला बोलवायचे असेल तर शांती आणि आनंद राखणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरात गणेश यंत्राची स्थापना करा. हे गणेश यंत्र लाभदायक आणि शुभ आहे. या यंत्राची प्रतिष्ठापना केल्याने घरात सुख शांती राहते आणि नकारात्मकता दूर होते.
प्रगतीसाठी जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल किंवा नोकरीमध्ये पदोन्नती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची बाप्पांची मूर्ती घरी आणा, त्याची पूजा करा आणि हळदीचे पाच गाठी अर्पण करा. या दरम्यान श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. कुटुंबाला संकटातून वाचवण्यासाठी तुमच्या कुटुंबात काही संकटे आली असतील तर त्यावर मात करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घाला. गणपती गजमुख आहे असे केल्याने बाप्पा खूप प्रसन्न होतो आणि भक्तांचे सर्व संकटे दूर करतात. मुलांच्या भाग्योदयासाठी, मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आपल्या मुलांना सोबत घेऊन ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करा. त्यानंतर मुलांच्या हातून बाप्पाला दुर्वा लाडू प्रसाद म्हणून अर्पण करा आणि तो प्रसादाचा लाडू नंतर मुलांना खाऊ घाला. धनलाभासाठी धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करा. बाप्पाला दुर्वांची माळ, मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण करा. मुलांच्या आरोग्यासाठी मुलांचे आरोग्य सतत खराब होत असेल तर या दिवशी बाप्पासमोर चारमुखी दिवा लावा. तसेच बाप्पाला मोदक आणि लाडवाचा नैवेद्य अर्पण करा आणि वक्रतुंडाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे सतत चिंतेत, काळजीत राहत असेल, त्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल तर आजच एक कच्चा सुती लाल दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र अकरा वेळा जपावे. नंतर देवाचे प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. व्यवसायासंबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान, बलप्राप्ती होईल. संकष्टी चतुर्थी हा गणेशाला हा दिवस समर्पित आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी दोन वाजून त्रेचाळीसपासून ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत आहे. चंद्रोदय वेळ रात्री दहा वाजून पाच मिनिटे. गणपतीला नैवेद्यात दाखवा हे पदार्थ. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणेशजींना त्यांच्या प्रिय पदार्थाचे नैवेद्य दाखवावे. या दिवशी गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. याने गणपती प्रसन्न होऊन मनोइच्छित फळ प्रदान करतात आणि सुख सौभाग्याचा आशीर्वाद देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पित करू शकता. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडावा. माहिती आवडल्यास व्हिडिओला मनापासून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.